नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर दररोज चालू घडामोडींच्या अपडेट्स पाहत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्हाला या चालू घडामोडींच्या अपडेट्स पाहायचे असतील तर हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून दररोज चालू घडामोडींवरील प्रश्न पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. लाईक करायचा एक रुपया या ठिकाणी द्यावा लागत नाही आहे. ठीक आहे, पहिला प्रश्न पहा, 2025चा पुण्यभूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आलेला आहे? मित्रांनो, हा पुरस्कार आहे तो 2025मध्ये डॉक्टर विजय केळकर यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. पुढे पहा, तर हा जो पुरस्कार आहे तो भारतातील ज्येष्ठ अर्थतज्ञ आणि देशाचे धोरणात्मक सुधारक डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्र या विषयातील अतुलनीय योगदानासाठी दिला गेला आहे. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो, हा पुरस्कार आहे तो दरवर्षी 23 मार्च रोजी जाहीर केला जातो. का केला जातो? कारण या दिवशी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशीची शिक्षा देण्यात आली होती, म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या दिवशी पुण्यभूषण फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, हा पुरस्कार कोण देतं? पुण्यभूषण फाउंडेशन पुणे. कधीपासून सुरू झाला? 1989 पासून. आणि मित्रांनो, पहिला पुरस्कार 1989 साली पंडित भीमसेन जोशी यांना देण्यात आला होता. तसेच मित्रांनो, या पुरस्काराचं स्वरूप काय असणार आहे यावर्षी? बाल शिवाजींची सोन्याच्या फळाने पुण्याची भूमी नांगरत असलेली प्रतिकृती आणि या नगरीच्या ग्रामदेवतांची प्रतिमा, यासोबतच एक स्मृतिचिन्ह आणि त्याचबरोबर 2 लाख रुपये रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप असणार आहे. ठीक आहे, पुन्हा पहा, प्रश्न काय होता? 2025चा पुण्यभूषण पुरस्कार खालीलपैकी कोणाला जाहीर करण्यात आला? मित्रांनो, कोणाला? डॉक्टर विजय केळकर. ठीक आहे, दुसरा प्रश्न पहा, दरवर्षी कोणत्या तारखेला जागतिक जलदिवस साजरा केला जातो? मित्रांनो, दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जलदिवस साजरा केला जातो. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. हा जो दिवस आहे तो 1993 पासून साजरा केला जातो. आणि मित्रांनो, 2025च्या जागतिक जलदिनाची थीम होती ग्लेशियर प्रिझर्वेशन, म्हणजे काय? ग्लेशियरचं संवर्धन करणं. ठीक आहे, पुन्हा पहा, प्रश्न काय होता? दरवर्षी कोणत्या तारखेला जागतिक जलदिवस वर्ल्ड वॉटर डे साजरा केला जातो? मित्रांनो, तारीख आहे 22 मार्च. ठीक आहे, तिसरा प्रश्न पहा, पहिला जागतिक हिमनदी दिवस कोणत्या वर्षी साजरा करण्यात आला? मित्रांनो, युनायटेड नेशन्सनं 2025मध्ये म्हणजेच याच वर्षी 21 मार्च हा दिवस जागतिक हिमनदी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय? पहिला जागतिक हिमनदी दिवस आहे तो 21 मार्चला साजरा केला जाणार आहे, 21 मार्च 2025ला, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा, या वर्षीच्या वॉटर डेची म्हणजे जलदिवसाची जी थीम होती तीच थीम आहे जागतिक हिमनदी दिवसाची. काय थीम आहे? ग्लेशियर प्रिझर्वेशन. ठीक आहे, प्रश्न काय आहे पुन्हा पहा, पहिला जागतिक हिमनदी दिवस कोणत्या वर्षी साजरा केला गेला? मित्रांनो, हा पुरस्कार आहे तो 2025मध्ये म्हणजे याच वर्षी पहिल्यांदा साजरा केला गेलेला आहे आणि हा 21 मार्च रोजी साजरा केला जाणार आहे. ठीक आहे, दरवर्षी 21 मार्च. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 4, देशातील पहिला फ्रोझन झू कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला आहे? मित्रांनो, देशातील पहिला फ्रोझन झू आहे तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. पर्याय 3 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग या ठिकाणी असलेल्या पद्मजा नायडू हिमालयन झूलॉजिकल पार्क या ठिकाणी भारतातील पहिला फ्रोझन झू म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर मित्रांनो या ठिकाणी -196 डिग्री सेल्सिअस या तापमानाला हिमालयातील वन्यजीवांचे DNA साठवून ठेवले जाणार आहे. ठीक आहे, पुन्हा पहा प्रश्न काय होता, देशातील पहिला फ्रोझन झू कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला आहे? मित्रांनो, हा स्थापन करण्यात आलेला आहे पश्चिम बंगालमधील दार्जिलिंग या ठिकाणी असलेल्या पद्मजा नायडू हिमालयन झूलॉजिकल पार्क या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी पहा पाचवा प्रश्न, 57व्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येईल? मित्रांनो, 57वी खो खो राष्ट्रीय चॅम्पियनशिप आहे ती 31 मार्च ते 5 एप्रिल या कालावधीमध्ये ओडिशा राज्यातील पुरी या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय, राज्य आहे ओडिशा, पर्याय 4. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा 2025ला जी खो खो चॅम्पियनशिप स्पर्धा होणार आहे ती 57वी आहे आणि मित्रांनो ही ओडिशातील पुरी या जिल्ह्यामधील डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी 32 झालेलं आहे, 31 करा. भारतीय खो खो फेडरेशनकडून ही स्पर्धा आयोजित केली जाते. ठीक आहे, तर मित्रांनो 56वी स्पर्धा आहे ती 2024मध्ये नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. पुन्हा प्रश्न पहा काय होता, 57व्या राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येईल? मित्रांनो हे आयोजन आहे ते ओडिशा राज्यातील पुरी या जिल्ह्यामध्ये केले जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 ओडिशा हे आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो ओडिसाबद्दल थोडक्यात माहिती पहा. ओडिशा राज्याची स्थापना 1 एप्रिल 1936, राजधानी भुवनेश्वर, मुख्यमंत्री मोहनचरण मांझी आणि राज्यपाल रघुवर दास. पुढे पहा सहावा प्रश्न, अरुमुगम आणि एरोल डी क्रूज यांनी मार्च ऑफ ग्लोरी हे पुस्तक कोणत्या खेळातील भारताच्या यशाला 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल लिहिले आहे? मित्रांनो या ठिकाणी पहा, अरुमुगम आणि एरोल डी क्रूज यांनी हॉकी या खेळामधील भारताच्या यशाला साजरा करण्यासाठी यावर्षी मार्च ऑफ ग्लोरी नावाचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 हॉकी. काय झालं होतं? 1975 साली भारतानं हॉकी वर्ल्ड कप जिंकलेला होता आणि त्याला 2025मध्ये 50 वर्षे पूर्ण झाली, म्हणजे काय तर सुवर्ण महोत्सव पूर्ण झाला. तर मित्रांनो, यासाठीच त्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे आणि मित्रांनो, हे प्रकाशन आहे ते नवी दिल्ली येथील शिवाजी स्टेडियम या ठिकाणी करण्यात आलं. ठीक आहे, पुन्हा पहा प्रश्न काय होता? अरुमुगम आणि एरोल डी क्रूज यांनी मार्च ऑफ ग्लोरी हे पुस्तक कोणत्या खेळातील भारताच्या यशाला 50 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल लिहिले आहे? मित्रांनो, भारतानं 1975ला हॉकी वर्ल्ड कप जिंकला होता, त्याला यावर्षी 50 वर्षे पूर्ण झाली, म्हणून मित्रांनो त्यासाठी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा सातवा प्रश्न, नैतुंबो नंदी नदैतावाह यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? मित्रांनो, नैतुंबो नंदी नंदेतावाह म्हणजे काय? NNN, यांना NNN या नावानं ओळखलं जातं. तर मित्रांनो, यांची नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 नामिबिया. तर या ठिकाणी पहा, या देशाच्या पाचव्या राष्ट्रपती आहेत आणि पहिल्या महिला राष्ट्रपती आहेत. त्याचबरोबर त्यांनी देशाच्या तिसऱ्या उपराष्ट्रपती म्हणून देखील काम केलेलं आहे. तसेच त्यांनी याआधी देशाच्या उपपंतप्रधान म्हणून देखील काम केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पहा, नामिबियाची राजधानी कोणती आहे? विंडहोक. आणि नामिबियामध्ये चालणारं चलन कोणतं आहे? तर नामिबियन डॉलर आणि दक्षिण आफ्रिकन रँड. ठीक आहे, प्रश्न काय होता? नेतुंबो नंदी नदैतावाह यांची कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून निवड झाली आहे? उत्तर आहे नामिबिया. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे, तर त्यासाठी काय करायला लागेल? तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा, तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा आठवा प्रश्न, लंडन ब्रिज इंडिया संस्थेने कोणत्या भारतीय अभिनेत्याला लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्काराने सन्मानित केले आहे? मित्रांनो, यासंबंधी एक अफवा पसरवली जात आहे की युनायटेड किंगडम या देशानं चिरंजीवी यांना लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कारानं गौरवलेलं आहे, परंतु असं नाही आहे मित्रांनो. त्या ठिकाणी UKच्या पार्लमेंटमध्ये एक खोली भाड्याने घेऊन, एक हॉल भाड्याने घेऊन ब्रिज इंडिया या संस्थेनं, या NGOनं काय केलेलं आहे तर चिरंजीवी यांना लाईफ टाईम अचीवमेंट पुरस्कार दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी उत्तर काय? पर्याय 2 चिरंजीवी. काही ठिकाणी म्हणत असतील की हा पुरस्कार युनायटेड किंगडम या देशानं दिलेला आहे, तर मित्रांनो असं नाही आहे, तर हा एक NGO आहे जो लंडन या ठिकाणी आहे. ठीक आहे, आणि त्याचं नाव काय? ब्रिज इंडिया. याबद्दल ही माहिती या ठिकाणी पाहून घ्या. पुढे आहे नववा प्रश्न, ओडिसा राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मित्रांनो, ओडिसा राज्याच्या मुख्य न्यायाधीशपदी न्यायमूर्ती हरीश टंडन यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पहा, न्यायमूर्ती एस राधाकृष्णन यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. हे मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश होते. ठीक आहे, या ठिकाणी पहा, मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती एस राधाकृष्णन यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, पुढे पहा दहावा प्रश्न, कर्करोग झालेल्या रुग्णांच्या संख्येचा विचार करता कोणता देश यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, कर्करोगाचे सर्वाधिक रुग्ण आहेत ते चीन या देशामध्ये आहेत, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. त्यापाठोपाठ अमेरिका दुसऱ्या क्रमांकावर आणि भारत तिसऱ्या क्रमांकावर आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, जगातील सर्वाधिक कर्करोगाचे रुग्ण चीन, त्यानंतर अमेरिका आणि तिसऱ्या क्रमांकाला भारत. तर मित्रांनो भारतामध्ये उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सर्वाधिक कर्करोगाचे रुग्ण आहेत, त्याच्या पाठोपाठ दुसऱ्या क्रमांकाला महाराष्ट्र, तिसऱ्या क्रमांकाला पश्चिम बंगाल, चौथ्या क्रमांकाला बिहार आणि पाचव्या क्रमांकाला तमिळनाडू ही राज्य आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो प्रश्न काय पुन्हा पहा, कर्करोग झालेल्या रुग्णांच्या संख्येचा विचार करता कोणता देश यामध्ये प्रथम क्रमांकावर आहे? मित्रांनो जगातील सर्वाधिक कर्करोगाचे रुग्ण आहेत ते चीन या देशामध्ये आहेत. ठीक आहे, पर्याय 1 आपलं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपले अभिप्राय कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर याचसारखे आणखी प्रश्नोत्तरे पाहून चालू घडामोडी आणि पोलीस भरती, तलाठी भरती आणि इतर स्पर्धा परीक्षा यांच्यासाठी महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.